तर हाय मित्रांनो, माझं नाव आकाश बनकर, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे सत्तावीस ऑगस्ट, वार आहे बुधवार आणि आज गणेश चतुर्थी आहे. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण काम तर नाही करणार आहे, कारण आज सगळ्यांना माझ्या गणेश चतुर्थी सगळीकडे ट्रॅफिक वगैरे असणार आहे. तर आज फर्स्ट टाइम म्हणजे जेव्हापासून गाडी मी घेतली आहे, मी फेब महिन्यात गाडी घेतली तेव्हापासून माझी गाडी आतापर्यंत साठ साठ हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे. तर आज पहिल्यांदा गाडीचं काम निघालं आहे. तर गाडीची जी क्लच प्लेट आहे, तर क्लच प्लेटला इश्यू आला आहे आपल्या. तर जेव्हा आपण जेव्हा ओव्हरटेक करतोय किंवा असं ट्रॅफिकमधून फर्स्ट गिअर टाकून पिकअप वगैरे घेतोय, तर गाडी आपली वायबल होती. तर मी काल सर्व्हिस सेंटरमध्ये पण दाखवलं, काल सर्व्हिसिंग होती, सर्व्हिसिंग केली, सर्व्हिस सेंटरमध्ये दाखवलं, त्यांनी सांगितलं क्लचचं काम आहे. तर क्लचचं काम बाहेर न करायचं म्हटल्यावर तिथं सर्व्हिस सेंटरमध्ये मला साडेआठ ते नऊ हजार रुपयाचा खर्च सांगितला आहे वॅगनरचाच. आणि ब्रेक पॅड पण आपले गेले, ते बोलले नाही अजून दोन हजार किलोमीटर तुमचे ब्रेक पॅड चालतील. पण मी बोललो आता जर ज्या क्लचचं काम करणार आहे तर दोन्ही एकसाथच करून घेऊया. तर आज तर मी आता घरात गाडी काढली आणि मी शो आपल्या शोरूममधून फक्त डेलीच्या डेली सर्व्हिसिंग करून घेतो. बाकी काय असं घर बाकी असं काय काम असं असेल तर आतापर्यंत तर काम निघालं नाही गाडीत. जी माझी अगोदरची गाडी होती सेरोलेट बीट, तर त्याचं मी काम करून घ्यायचो. वाघोलीमध्ये एक मेकॅनिक आहे, एस एन ऑटोमोबाईल्स करून गॅरेज आहे. मी माझं जेव्हापासून मी पुण्यात आलो आहे, पुण्यात मला कमीत कमी आता दीड ते दोन वर्ष व्हायला आले. तर माझे ज्या काय गाडीचे काम असतात वॉशिंगपासून सगळं मी त्यांच्याकडनं करून घेतो. आधी माझ्याकडे सेरोलेटची बीट होती, त्याचे मला कितीतरी काहीतरी इश्यू यायचे, बॅटरीचा किंवा कधी रस्त्यात ब्रेकडाऊन झाली. एकदा माझी विश्रांतवाडी चौकात ब्रेकडाऊन झाली, त्यांनी तिथं येऊन पिकअप केलेली. तर असे अशा काय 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 गोष्टी आहेत की त्यांनी मला खूप जागेमध्ये सपोर्ट केला आहे, एक मेकॅनिक चांगल्या माणसाच्या ह्याच्यानी. तर म्हणून मी माझे सगळे काम त्यांच्याकडनंच घेतो, त्यांचे काम पण एकदम क्वालिटी असते. तर मी आता चाललो त्यांच्याच मेकॅ गॅ गॅरेजवर आपल्या गाडीची क्लच प्लेट चेंज करायला आणि ब्रेक पॅड अपडेट करायला. तर जाऊया, तुम्हाला पण असं म्हणजे कधी चेंज वगैरे करायचं तुम्ही जाऊन एकदा तिथनं एक्सपिरियन्स घेऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देतो आणि हे एस एन एस एन हे एस एन ऑटोमोबाईलचं कार्ड आहे. तर तुम्हाला जेव्हाही म्हणजे असं वाटेल एकदा मी बोलतो तर माझा एक्सपिरियन्स चांगला होता, तर तुम्ही फक्त एकदा जाऊन किंवा काय तुमचं काम असं छोटं मोठं करून घ्या, तिथं वॉशिंग पण खूप चांगली होते. तर बघूया, मी आता चाललो आहे, तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोय गॅरेज कुठं आहे, काय कसं आहे, काम कसे असतात, त्यांचं किती दिव किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे वगैरे आपण त्यांच्याच त्यांच्याकडूनच ऐकूया. तर बघूयात मित्रांनो, आता काढली मी गाडी आणि आपण तसं माहिती आहे रिकामच जात. आता वाघोलीला जायचं म्हटलं मी डायरेक्ट गो टू केसनंद फाटा टाकणार आहे. केसनंद फाट्याच्या बस स्टॉपच्या पाठीमागच आहे गॅरेज. तर तुम्ही गुगलवर जरी टाकलं असेल ऑटोमोबाईल तरी तुम्हाला भेटेल. तर मी एकदा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करतोय आणि एकदा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करतो. तर ठीक आहे मित्रांनो, आपण जाऊया, बघूया ट्रिप कुठली लागते, ट्रिप घेऊनच जायचं आपल्याला. तर पहिली ट्रिप तर लागली आपल्याला, वाकडावाडी बस स्टॉपवर ड्रॉप करायचं आहे. कस्टमरने काय तीस रुपये ट्रिप ॲड केली म्हणून एक्सेप्ट केले. म्हटलं चला जाता जाता आपल्याला वाघोलीला जायचं आहे, तर ट्रिपमध्ये ड्रॉप करून पुढे जाऊया, तेवढेच आपल्याला अडीचशे तीनशे रुपये भेटतील. दोनशे किती तरी दाखवलेले. आता म मधी रस्त्यातनंच पिकअप आहे इथनं आपलं पिंपळे चौकातच्या पूर्ण.
तर ठीक आहे, आले कस्टमरला पिकअप करायला, त्यांना पिकअप करतो आणि ड्रॉप केल्यावर दाखवतो किती भेटतं ते. ठीक आहे, आपण त्याचे टू थर्टी नाईन रुपीज भेटलेत आपल्याला. तर आता इथनं चाललं आपण वाघोलीला. जर आता तर ट्रिप भेटली ठीक आहे, नाही भेटली तरी आपण जाणार आहे, कारण लेट होतं. कारण खूप लेट झालं मग आपल्याला रात्री गाडी भेटणार नाही लवकर. जर रात्री नाही भेटली, नेक्स्ट डे झाला तर नेक्स्ट डे झाला खूप प्रॉब्लेम होईल आपला, म्हणजे रात्री जो इन्कम व्हायचा तो होणार नाही. तर त्यामुळे आपण लवकर जायचा प्रयत्न करूया. तर आता आता अजून एक ट्रिप भेटली आपल्याला, आपलं फिनिक्स मॉलच्या पुढच्या चौकातनं पिकअप आहे. तर आपण चाललं आता कस्टमरला पिकअप करूया आणि पुढे जर खराडीला काहीतरी ड्रॉप करायचं आहे, एकशे पंधरा रुपये दाखवलेलं. ठीक आहे, चला जाता आता अजून एक शंभर रुपयाची आपली अर्निंग होऊन जाते म्हणून पिकअप केलेत. तर जाऊया, कस्टमरला पिकअप करतो. ड्रॉप केलं मी जेव्हा केसनंद फाट्याच्या चौकात पोहोचल तर तुम्हाला गॅरेजचं लोकेशनसुद्धा दाखवतो. ड्रॉप केलं आपल्याला वन सिक्स्टी रुपीज भेटले सात किलोमीटरचे, तर चांगलेच भेटलेत मी बोलाल. तर इथनं तर आता ही राईड कंप्लीट केली आपण. हां, तर राईड तर कंप्लीट, वाघोलीची राईड तर लागतात आहे, पण नक्की ॲड्रेस प्रॉपर येत नाही, त्यामुळे मी तर एक्सेप्ट नाही करते. तर इथनं आपला गॅरेज आहे सहा किलोमीटरवर आणि पंधरा मिनटं दाखवत आहे. तर माझा विचार आहे आता ट्रिप वगैरे नाही एक्सेप्ट करत, डायरेक्ट जातो गॅरेजवर, कारण आता वाजले दोन, काम व्हायला आपलं चार तास तरी जातील. तर त्यामुळं आपलं निघूया. म्हणजे कसं सात वाजेपर्यंत गॅरेज बंद होत आपल्याला गाडी भेटली तर आपण रात्री पण थोडाफार बिझनेस करू शकतो बारा वाजेपर्यंत, म्हणजे जो काय खर्च होईल तर थोडाफार खर्च तरी आपण काढू शकतो. तर हा एक केसनंद फाट्याचा आपल्याला भेटली ट्रिप, बरं झालं आपल्याला केसनंद फाट्याला जायचं आहे. तर ट्रिप पण एक्सेप्ट झाली आहे. तर एकशे तीस रुपये काय दाखवलेले. तर ठीक आहे, पिकअप करू, जाऊन ड्रॉप करू केसनंद फाट्याला. म्हणजे कसं आपल्याला दुसरीकडे कुठं जाता येणार नाही, प्रॉपर केसनंद फाटा लिहून आलं म्हणून एक्सेप्ट केली आहे ट्रिप. तर जाऊया कस्टमरकडे, पिकअप करतो. सात मिनिटावरच आहे. तर पिकअप करून ड्रॉप केलं, आपण भेटूया, मी तुम्हाला दाखवतो ॲड्रेस नंतर. जी ट्रिप आपण घेतली एकशे तीस रुपये काहीतरी भेटलेत आणि मी लोक टाकतो गॅरेजचं. तर हे तुम्हाला माहीत असेल, हा केसनंद फाटा बस स्टॉप आहे. सिग्नलपासून आपण जर राईट मारतो तर इथं येतो आपण या रोडला. तर इथनं पुढे मी तुम्हाला लोकेशन शेअर करतो, म्हणजे जर कोणी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. हा, तर आता इथनं आपण जो केसनंद फाटा बस स्टॉप आहे त्याच्या पा सरळ आतमध्ये जायचं आहे केसनंद फाट्याच्या साईडला, केसनंद केसनंदच्या साईडला सॉरी. तर इथनं सरळ आपण आत आलो आहे. तर जास्त लांब नाही आहे, जसा बस स्टॉप एंड होतोय राईटला बस स्टॉप आहे, बस स्टॉप जसा एंड होतोय तसं तुम्ही पहिला राईट घेऊ शकता. तुम्हाला कॉर्नरलाच रॉयल किड्स करून एक स्कूल आहे छोटं, ते भेटेल. आणि चौधरी ट्रेडर्स करून एक दुकान आहे, ठीक आहे, त्या जिथनं आपल्याला राईट घ्यायचं आहे तिथं ते दुकान आहे. The traffic तर हे एक श्रीपाद फूड कॉर्नर पण आहे, पी अँड के मेडिकल पण आहे. तर एवढं तर तुम्हाला डिटेल दाखवलं, कोणी पण इथं आलं तर त्यांना सम समजून जाईल. केसनंद फाटा बस स्टॉपच्या पुढं आल्यावर राईट घ्यायचं आहे. तर तिथनं अजून पुढे इथनं दोन दुकानं सोडली की इथं एस एन ऑटोमोबाईल्स आहे, तुम्हाला इथं बोर्ड पण दिसेल हा.
हम्म. हे आहे गॅरेज. ठीक आहे मित्रांनो, बाकीचे डिटेल मी शेअर करतो तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरेमध्ये. आता करूया काम आपण.
तर मित्रांनो, पहिलं आपण सर्वात पहिले टेस्ट ड्राईव्हला गाडी काढली आहे. तर एकदा टेस्ट ड्राईव्ह करून बघतात की काय फॉल्ट आहे वगैरे, तर कसं आपल्याला समजेल की प्रॉपर काय होतं. तर आता चेकिंग चालू आहे आपली, तर सर आपले चेक करून दाखवतील आपल्याला काय इश्यू आहे. तर चेकिंग झाली आणि आता आपलं गाडीचा क्लच काढायचं काम चालू आहे. तर त्यांना समजलं की प्रेश प्रेशर प्लेट स्लिप होते म्हणून.
बॅटरीला
तर आता बघूया गाडीचं काम ओपन के गाडी ओपन केल्यानंतर काय होते, फॉल्ट होतो आहे आणि ते डिटेल सांगतील आपले सर आपल्याला काय झालं आहे.
तर मित्रांनो, जसं तुम्ही बघितलं की आपल्या गाडीचं काम स्टार्ट झालं होतं, पण ते काम त्या सेम डेजला म्हणजे सत्तावीस तारखेला कंप्लीट नाही झालं, कारण सहा वाजलेले आपला जेव्हा क्लच सेट ओपन केला त्यानंतर आपल्याला प्रॉब्लेम कळली नक्की क्ला का आपलं प्रेशर प्लेट स्लिप करत होती. तर ती व्हिडिओ ॲड करतो मी का करत होती. तर आपलं आज काम कंप्लीट झालं आहे आणि आज पण आपण येताना म्हणजे अठ्ठावीस तारखेला, आज अठ्ठावीस तारखे आज आज काम कंप्लीट झालं. तर आपण येताना तिथनं पण ट्रिप वाघोलीवरनं ऑन केलं होतं गो टू होम करून. तर पहिली ट्रिप लागली आपल्याला दोनशे दोन दोनशे दोन रुपये सॉरी दोनशे बावीस रुपयाची. येरवड्याला ड्रॉप करायची, येरवड्याला ड्रॉप केलं. तिकडनं आपल्याला ट्रिप लागली पिंपरीला ड्रॉप करायची, ते आपल्याला टू फोर्टी सेवन रुपीज भेटले. असे आपण दोन ट्रिप येताना घेऊन आलो आहे. आणि आता आपण घराजवळ आलो आणि आज मी तुम्हाला सांगतो कसं काय झालं झालं ती कसं काय आपलं काम निघलं गाडीचं, हे तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर सर्वात पहिले तुम्ही जे ज्यांच्याकडनं मी गाडी रिपेअर केली तर ते, ते त्यांनी आपल्याला प्रॉपर रिझन सांगितलं का क क्लच प्लेट खराब झाली, प्रेशर प्लेट का खराब झाली, हे एक्सप्लेन केलं. हे तुम्ही व्हिडिओमध्ये मी ॲड करतो, तुम्ही ही क्लिप बघा आधी. घेतलं सांगा काय झालं होतं, काय समजलं?
टेस्ट ड्राईव्ह घेतल्यावर समजलं की अ, ह्या गाडीमध्ये जे आहे ओव्हर ॲक्सलरेटिंग होते आणि पिकअप घेत नाहीये किंवा गाडीमध्येच व्हायब्रेट करते, जे की अ, जाणवलं की प्रेशर प्लेटमध्ये प्रॉब्लेम असेल आणि गिअरबॉक्स खाली घ्यावा लागेल आणि क्लच चेंज करावा लागेल, हे तर प्राथमिक निष्कर्ष होतं. आणि ज्या वेळेस क्लच खोलायला घेतलं आणि क्लच ज्या वेळेस आपण खोलून बघितलं त्यावेळेस असं लक्षात आलं की क्लच हाऊसिंग आणि जे क्लच प्लेट क्लच प्लेटवर जे आहे पूर्णतः ऑइल आलेलं होतं. हे बघू शकता तुम्ही, हे जे पूर्ण ऑइल आलेलं होतं आणि हे जे ऑइल आहे गिअरबॉक्सच्या इनपुट शाफ्टमधनं लिकेज होतं. अं, ती जी बिअरिंग जी इनपुट शाफ्टमधली जी ऑइल सील आहे ती किरकोळ रकमाची आहे, बावीस रुपयाची, पण ती जी आहे ती प्रॉपर क्वालिटीची नसल्यामुळं ह्याच्यावर ऑइल आलं आणि पूर्ण आपल्याला गिअरबॉक्स खाली घेऊन आणि गिअरबॉक्सही खोलून काम करावं लागलं. आणि त्याच वेळेस हेही जाणवलं की मारुतीच्या गाडीमध्ये साधारण पन्नास हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, यामध्ये काउंटर शाफ्टमधलं बेरिंग हे तुटलं तुटलेलं निघालं. या दोन गोष्टींसाठी आपल्याला एक दिवस गाडी ब्रेकडाऊन पूर्ण थांबवावी लागली आणि पार्ट अरेंज करून पूर्ण गाडीचं काम झालेलं आहे. आता आता पुन्हा आपण टेस्ट ड्राईव्ह घेऊन बघूया.
तर जसं तुम्ही बघितलं की आपली क्लच प्लेट जी आहे म्हणजे प्रेशर प्लेट खराब झाली, का झाली कारण तेच त्यांनी जे सांगितलं की आपल्या गिअर बॉक्समध्ये जो बेरिंग काय आहे ते ब्रोकन झालं होतं, त्यामुळं जे ऑइल लिकेज होतं त्याने ऑइल ते आहे डायरेक्टली गिअर गिअर ऑइल ते प्रेशर प्लेटवर लागत होते, त्यामुळं क्लच प्लेटवर पण लागत होते, त्यामुळं ते आपली स्लिपरी झाली. त्यामुळे हे आपल्याला जे आहे एक छो छोट्याशा आपल्या एक छोट्याशा आपल्या सीलमुळं हे ऑइल लिकेज होत होतं आणि आपल्याला प्रेशर प्लेट वगैरे चेंज करावी लागली. आता हे जर काम मी शोरूमवरून करून घेतलं तर मला खूप कॉस्टली गेलं असतं, बट हे जे गॅरेजवाले आहेत तर यांच्याकडनं मी जेव्हापासून मी पुण्यामध्ये आलो आहे तर दोन वर्ष झाले, दोन वर्षापासून माझं स्टार्टपासून ते आत्तापर्यंत काम म्हणजे मी कधी दुसऱ्या गॅरेजमध्ये गेलोच नाही आहे. मी जे काय माझं काम आहे ते डायरेक्टली यांच्याकडं जातो आणि काम करून घेतो. या अगोदर माझ्याकडे सेरोलेट कार होती, तर त्याचं काही काम निघलं तर माझं ती गाडी घे घेतल्यापासून ते विकेपर्यंत जे काही काम होतं सगळं मी त्यांच्याकडनंच करून घेतलेलं आहे. आणि यांच्याकडनं करून घ्यायचा मला फायदा काय की मी कधी असं ब्रेकडाऊन जरी ब्रेकडाऊन जरी माझी कार झाली तर मी त्यांना कॉल लावून डायरेक्टली विचारतो की असं झालं काय करू, तर ते चांगलं सोल्युशनसुद्धा देतात. तर एका टायमिंगला तर माझी कार जी आहे ती विश्रामबागेच्या चौकात बंद पडलेली, बॅटरी डाऊन झालेली. तर त्या टायमिंगला माझा जो बॅटरी आपला चार्ज होतो अल्टरनेटर का मला आठवत नाही आहे, ते खराब झालेलं. जी आपली गाडी रनिंग होती त्या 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 रनिंगवर बॅटरी चार्ज होती तर ते खराब झालं, तर त्यामुळं आपली गाडीची बॅटरी डाऊन व्हायची. तर ते स्वतःहून विश्रांतवाडीला त्यांनी आधी टोवाल्याला वगैरे पण फोन केला, विचारलं, बघितलं तर ते खूप चार्जेस वगैरे बोलत होते. तर त्यांनी बोलले राहू दे तुम्ही थांबा, मी एक दुसरी बॅटरी घेऊन येतो चार्ज फुल चार्जवाली, तर जेव्हा आपली गाडी आपल्या गॅरेजपर्यंत येईल. ते स्वतः स्कूटीवर आले, ते बॅटरी घेऊन बॅटरी माझ्या गाडीला लावली त्यांच्याकडली आणि ती आणि माझी कार ते डायरेक्ट गॅरेजला घेऊन गेले. नाही आणि त्यांनी नाही याचा कोणता एक्स्ट्रा चार्जेस वगैरे मला लावलेले त्या टायमिंगला. तर हेच आहे की मी कंटिन्यू यांच्याकडं काम करून घेतो आणि हे विश्वास त्यांचा स्वभाव पण चांगला आहे, त्यामुळेच मला हा फायदा झाला. आणि बाकीचं जसं आज काम झालं तर मी त्यांना हे पण विचारलं जर कोणाला क्लच प्लेट वगैरे चेंज करायचं तर काय कॉस्टली, जर वॅगनरची आहे तर त्यांनी मला सांगितलं की क्ल साडेपाच हजारमध्ये काम होऊन जाईल, बाकी काय एक्स्ट्रा काम वगैरे असतील, जसं आज मला मला एक्स्ट्रा काम होतं, जसं माझे ब्रेक पॅड आहे, तुम्ही बघा हे ब्रेक पॅड माझे गेले ते हे रिपेअर करून घेतलेत. त्यानंतर मला वायपर चेंज करायचं, वायपर चेंज करून भेटले. आणि माझा गिअर बॉक्स ओपन झालं तर म्हणजे गिअर ऑइल पण आपल्याला नवीन टाकावं लागलं, तर गिअर गिअर ऑइल चेंज केलेत. परत हां बाकीचं जे आहे ते लेबर वगैरे सगळं तेच आहे. पण मला हेच बोलायचं आहे की जर तुम्हाला कोणाला काम करायचं असेल तर तुम्ही जाऊन कम काम करून घेऊ शकता. आता कारण जर बघा तुम्ही रेग्युलर त्यांच्याकडे काम करून घेतलं, तुमचा स्वभाव वगैरे चा-, चांगला असेल तर हे कधी पण तुम्ही फर्स्ट टाईम जरी जाताल तर तुमचं काय छोटं मोठं काम असेल गाडीमध्ये ते स्वतःहून करतात, तर चार्जेससुद्धा लावतात. जसं मी गाडी घेऊन तो माझं हे जे, अ, बदी भावाकडनं गाडी एक टेम्पोला टच झाली होती, त्यामुळं बंप हे बघा साईड बंपर ब्रोकन झालं होतं, त्यांनी हे मला फ्री, फ्री कॉस्टली बनवून दिलं. बस हे की पेंटिंग वगैरे नाही केलं, बट जेवढं होऊ शकतं त्यांच्याकडनं, अ, फ्रीमध्ये त्यांनी करून मला रिपेअर करून दिलं आणि हे प्रॉपर झाले. मला असं काही एवढं वाईट पण वाय वाईट पण वाटत नाही, कारण तुम्ही मा-, सगळ्यांना माहिती आहे आपली परमिट गाडी चोवीस तास म्हणजे वीस तास माझी गाडी रोडवर असते, तर हे थोडंफार क्रॅचेस वगैरे तर चालतं आपल्या गाडीला. तर माझा आधी बघा कसं दिसत होतं आणि आता कसं दिसतंय, तर एवढा फरक म्हणजे ह्यांनी फ्रीमध्ये करून द्यायचं नाही, कोणत्या बिलमध्ये चार्जेस वगैरे लावलेत काहीच नाही.
तर हेच आहे की यांच्याकडनं रेग्युलर काम करून घेणं, मला यांचा स्वभाव पण आवडतो म्हणून काही कधी गाडीला मला वाटलं मी डायरेक्ट यांना कॉल लावतो आणि हे मला सजेशनसुद्धा देतात. तर हेच आहे मित्रांनो, मी असं नाही बोलत होतं की मी काम करून घेतो म्हणून त्यां- तुम्ही पण तिथनंच केलं पाहिजे, पण हे की माझा अनुभव चांगला होता म्हणून मी तुम्हा तुमच्यापर्यंत ही छोटीशी इन्फॉर्मेशन शेअर केली. आणि जर कोणाला त्या गाडीला जायचं असेल तर कसं जायचं काय जायचं मी डिस्क्रिप्शनमध्ये Location पण ॲड करून ठेवतो आणि बाकी तर मी अगोदर व्हिडिओमध्ये अगोदरच तुम्हाला नंबर वगैरे ते पण सगळं शेअर केले. आणि जर तुमच्या गाडीचा कोणता इन्शुरन्स जर तुम्हाला क्लेम करायचा तर कॅशलेस पूर्ण क्लेम आहे, तर हे सुद्धा तुम्ही करू शकता, यांच्याकडे ही पण सुविधा उप- उपलब्ध आहे. तर बाकी जसं काम वगैरे असेल तुमचं, जर तुम्हाला वाटलं कधी जर म्हणजे जे जवळ राहतात, तर वाघोली केसनपाटा तर लांब आहे, जे पिंपरी चिंचवडला असतात त्यांच्यासाठी, बट मला त्यांची अं, त्यांचं बट मला त्यांचं काम आवडतं म्हणून मी डायरेक्टली त्यांच्याकडे जातो. आणि जर तुम्हाला कोणाला जिथं जवळ राहणार आहे, वाघोली आहे, खराडी झाली, मांजरी झाली, यांच्यासाठी हे गॅरेज खूप जवळ आहे. तर मी बोलतो ते म्हणून तुम्ही एकदा जाऊन एक्सपिरियन्स करून घ्या. जर तुम्हाला काम चांगलं वाटतं तर तुम्ही कंटिन्यू करू शकता, नाहीतर मग जसं तुमचं तुमचंसुद्धा कोणी रेग्युलर मेकॅनिक असेल तुम्ही तुम्ही त्यांच्याकडनं पण करून घेऊ शकता. तर ओव्हरऑल आज तर आपली गाडी डन झाली आहे. आता उद्यापासून तुम्हाला आपली daily erning पण बघायला भेटेल आणि आपण आता मुंबईला पण जाणार आहे तर मुंबईची पण अर्निंग तुम्हाला एक का दोन दिवसाची बघायला भेटेल मोस्टली. आणि आता जे आपला खर्च झाला, कॉस्ट झाला, तर माझा हेच प्लॅन असेल, भावाला पण सांगितलं आपला थोडं डेली आपला टार्गेट दोन हजार असेल तर पंचवीसशे करूया आणि डेली आपला दहा ते पंधरा दिवसाचा आपला जो कॉस्ट झाला तो कवर पण होऊ शकतो आरामात. तर हेच प्रयत्न असतील, उद्या टार्गेट थोडं वाढवून काम करायचं आहे. आणि आता कसं फेस्टिवल म्हटलं तर रेट पण चांगले असतील आणि राईड पण कंटिन्यू असतील. तर बघूया मित्रांनो, भेटूया आपल्या डेली अर्निंगमध्ये. आणि जर आप- माझी छोटीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक द्या.